वसई तालुक्यातल्या सामान्य जनतेच्या हितासाठी विविध प्रश्नांना घेऊन येत्या सोमवारी लाल बावटा पक्षाच्या वतीने वसई तहसीलदार कार्यालयावर सत्याचा आग्रह धरण्यासाठी आंदोलनाची हाक देण्यात आली होती आणि त्या संदर्भात वसईचे नवनिर्वाचित तहसीलदार गायकवाड साहेबांनी आम्हाला आज आमचं शिष्टमंडळ या ठिकाणी बोलावलं होतं. मात्र आमच्या पक्षाचं शिष्टमंडळ चर्चेसाठी त्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलं, मात्र तहसीलदार वेळेवर कार्यालयात उपस्थित राहिले नाहीत आणि ते निघून गेले आणि नायब तहसीलदारांना त्यांनी पुढे केलं की तुम्ही चर्चा करून घ्या. मात्र आमच्या विषयावर नायब तहसीलदारांसोबत जी काय चर्चा झाली ती अतिशय नकारात्मक चर्चा झाली. ती चर्चा फिसकटलेली आहे पूर्णपणे आणि आमचे प्रश्न सोडवण्याचं ह्यांचा कुठल्याही पद्धतीने मनस्थिती दिसत नसल्यामुळे येत्या सोमवारी सबंध पालघर जिल्ह्यातल्या संघटनेच्या आणि पक्षाच्या सभासदांना आम्ही आवाहन करतोय की मोठ्या संख्येने वसई तहसीलदार कार्यालयासमोर सकाळी 10 वाजता एकत्रित येऊन आणि तहसीलदार कार्यालयाच्या दालनामध्ये घुसून बेमुदत ठिय्या आंदोलन करून इथे मुक्कामी आंदोलन करण्यात येणार आहे. सर्वांनी मोठ्या संख्येने सामील व्हा. ह्या आंदोलनामध्ये गेल्या अनेक वर्षापासून जे रेशन डिपार्टमेंट खाली होतं ते खालून वरती नेण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामुळे अपंग बांधवांना आणि इथल्या सामान्य जनतेला प्रचंड त्रास होत आहे. त्याचबरोबर रेशन कार्डाचा प्रश्न असेल, 35 किलो धान्य सर्वांना मिळालं पाहिजे अंत्योदय योजनेप्रमाणे, भूमिहीन दाखल्यांचा प्रश्न असेल, जातीच्या दाखल्याचा प्रश्न असेल, आदिवासींच्या जातीच्या दाखल्यासाठी आदिवासी विकास प्रकल्पामधून निधी येत असून सुद्धा इथल्या सेतू केंद्रामध्ये पैशाची लोकांकडे मागणी केली जाते, त्यांच्याकडनं सक्तीने पावतीचे पैसे घेतले जात आहेत. ह्या सगळ्या मागण्यांना घेऊन येत्या सोमवारी प्रचंड मोठं आंदोलन होतंय. आम्ही येणार आहोत, तुम्ही सुद्धा या.
लाल सलाम. आज तहसीलदारांनी आम्हाला शिष्टमंडळ घेऊन बोलवलेलं होतं सकाळी 11 वाजता, परंतु आम्हाला वेळ देऊन तहसीलदार स्वतः बाहेर निघून गेलेले आहेत. नायब तहसीलदारांना, नातन साहेबांना त्यांना हे अधिकार दिलेले होते, पण त्यांच्याशी व्यवस्थित चर्चा झालेली नाही आहे. सक्षम निर्णय त्यांनी घेतलेलेच नाही आहेत. त्यामुळे ही शिष्टमंडळाची जी काही होती, शिष्टमंडळ पूर्ण फिसकटलेलं आहे. त्यामुळे सोमवारी 9 तारखेला मोठ्या आंदोलन सांगितलेलं आहे. त्या आंदोलनाला सर्वांनी यावं अशी अपेक्षा आहे.
लाल सलाम. येत्या 9 तारखेला आमच्या पक्षामार्फत आम्ही एक आंदोलन पुकारलं होतं, सत्याग्रहाचं आंदोलन. त्यासाठी आज 12:30चा टाइम दिला होता तहसीलदारांनी, परंतु आज शिष्टमंडळाने आम्हाला बोलवलं होतं. पण हे शिष्टमंडळ नसून हे पूर्णपणे बेशिस्तपणेचं मंडळ आमचं हे शिष्टमंडळाचं घेतलं आहे. आणि आमचे प्रश्न आम्ही एकदम रास्त मागण्या होत्या आमच्या जनतेच्या प्रश्नाचं जर ह्यांना काय पडलं नसेल आणि हे आयत्या वेळीच्या कॉलवर कुठे बाहेर निघून जात असतील तर ह्याचा आम्ही तीव्र निषेध करतो. आणि येत्या 9 तारखेला आम्ही मोठ्या ताकदीने इकडे आमची जी काय ताकद असेल पूर्ण जिल्ह्याभरातली तिकडे उतरवून आम्ही ज्या काय आमच्या मागण्या आहेत त्या ह्यांच्यासमोर मांडणार. इन्कलाब जिंदाबाद.